विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ दिनांक पंद्रह पांच दोन हजार चौबीस पुलिस स्टेशन दापकी रोड साजिद खान पठान यांनी जो बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरून दोन्ही समाजांमध्ये एक सामाजिक खेळ निर्माण करून वाईट उद्देशाने त्यांनी शब्दांचा वापर केला त्या निमित्ताने पोलीस स्टेशन दापकी रोडला विविध शिक्षण खाली एकशे त्रेपन्न ए एकशे वीस बी दोनशे पंच्याण्णव पाचशे चार नव्हतं गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर साजित खान पठाण यांनी आज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अंतरिम जामीन मिळण्याकरता अटकपूर्व जामीन मिळण्याकरता जो अर्ज दाखल केला त्यावर आज आम्ही आक्षेप घेऊन विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून साजिद खान पठाण यांना अंतरिम जामीन जो आहे हा दामजूर केला आणि जो स्टेशन दापकी रोड व एस पी यांच्याकडून ते साजिस्तान यांच्या विरुद्ध असलेले गुन्ह्यांचा तपशील मागितला आणि वीस तारखेला या जमानतचा अर्ज जो आहे तो त्या हेरिंगसाठी ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्हीसुद्धा जे काही आमच्याकडे जे साजिस्तान विरुद्धचे जे, जे कागदपत्र आहेत ते जाऊन जास्तीत जास्त त्याचा अपूस करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानंतर वीस पाच दोन हजार चोवीस अशी तारीख ठरण्यात आली राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा